A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक व पत्रकारी क्षेत्रामध्ये व समता सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर सामाजिक उपक्रम राबवत समाजसेवा करणारे शांत, संयमी, अभ्यासू शंकर करडे हे पत्रकार क्षेत्रामध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे व सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्यांच्या कामाची दखल गोवा बुक ऑफ रेकॉर्ड इंडियाच्या विद्यमान दोन हजार चोवीस महाराष्ट्र गोवा उत्कृष्ट पत्रकार समाजसेवक हा पुरस्कार माजी केंद्रीय राज्यमंत्री रमाकांत खलप यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी गोव्याचे आमदार रोडोल्फा फर्नांडिस, आर पी I Athawale गटाचे डॅशिंग अध्यक्ष दिनेश उघडे, रमेश देसले, समाजसेवक भगवान भालेराव, दयानंद रातांबे, संतोष उघडे, ज्येष्ठ पत्रकार संजय बोरगे व भारत देशातून संपूर्ण राज्यातून मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन गोवा बुक ऑफ रेकॉर्डचे अध्यक्ष डॉक्टर बी एन खरात यांनी सुंदररित्या केले होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.